हे सोलकडीसाठीचा जो मसाला खोबरं वगैरे लागणार आहे ते आपण घेतलेला आहे आणि आता हे बारीक करून आपण पहिल्यांदा सोलकडी करून घेऊया.
Sun.
तंदूरचा आट्टा संपत आला आहे, तंदूरचा आट्टा परत आणि लावला आहे थोडासा. आणि इकडे आपला तांबडा रस्सा पण संपलेला आहे, तो पण बनवला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हॉटेलमध्ये आहे, चिकनची ऑर्डर करायची आहे, आलं लसूण पेस्ट करायचं होतं ते पहिल्यांदा करून घेऊया. सोलकढी, त्याच्यानंतर मग बाकीचं शाकाहारी जेवण, मग मांसाहारी जेवण चालू होणार. आता चिकन किती असं ते बघूया. ऑर्डर दिलेली आहे मी आणि आता येईल थोड्या वेळात. बाकी वाजलेले आहे तर पावणे चार. आज थोडंसं लवकर सगळे व्हिडिओ वगैरे सुरुवात केलेली आहे आणि जेवणाला पण सुरुवात करतो याच लगेचच. आज केनवड्याचा बाजार आहे, लिंबू वगैरे आणायचे आहेत, त्यामुळे केनवड्याला पण जायचं आहे मला. संध्याकाळी पाच नंतर तो बाजार भरतो, संध्याकाळचाच भरतो तो बानगी आणि केनवड्याचा जो बाजार आहे तो संध्याकाळचा भरतो. आणि आठवडी बाजार आपला जो मुरगुडचा मेन बाजार आहे मोठा भरतो, तो सकाळपासून दहा वाजल्यापासून सुरुवात असतो संध्याकाळपर्यंत. आता पाच नंतर जायचं आहे आपल्याला बाजार आणायला, तोपर्यंत मसाले वगैरे सर्व आपण करून घेऊया. हे आलं आणि लसूण आपण आता याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, भिजत ठेवायचे थोडा वेळ. आता ते कशासाठी याच्या अगोदर पण सांगितलं आहे, पण परत सांगतो. हे आलं लसूण याच्यामध्ये आता हे फोल वगैरे असतं ते निघतं भिजल्यानंतर पडदेशी, आणि आल्याला जे का थोडी माती वगैरे लागली असेल ती पण स्वच्छ धुवून निघते. त्यामुळे एक अर्धा तास याला आपण भिजत ठेवतो आणि त्याच्यानंतर याचं फोल वगैरे निघाली, स्वच्छ झाले की मग याची पेस्ट करून घेतोय आपण. आता हे अर्धा तास ठेवूया आपण असंच. चिकन आलेलं आहे आपलं, आता ह्याला साफसफाई, मॅरिनेशन आणि शिजवून घेऊया. हे सोलकडीसाठीचा जो मसाला खोबरं वगैरे लागणार आहे ते आपण घेतलेला आहे आणि आता हे बारीक करून आपण पहिल्यांदा सोलकडी करून घेऊया. ही सोलकडी आपली झालेली आहे, गाळली आहे पण डब्यामध्ये आपण स्टीलच्या स्टोअर केले. ही आता टाकूया फ्रीजमध्ये, थंड होते. हे आता आपण बनवतोय ती आहे चिकन हंडी. हा
Sun.
त्यानंतर ही नेक्स्ट पार्सल ऑर्डर आहे, काजू मसाला पनीर मसाला, काजू पनीर मसाला मिक्स आहे आणि एका याच्यामध्ये शाकाहारी पांढरा रस्सा दिलेला आहे. ही पुढची ऑर्डर चिकन फ्रायची ताट तयार झालेलं आहे, ताट पिकअप होईल. आता तंदूरचा आट्टा संपत आला आहे, तंदूरचा आट्टा परत आणि लावला आहे थोडासा. आणि इकडे आपला तांबडा रस्सा पण संपलेला आहे, तो पण बनवला आहे. इकडे एवढाच आता तांबडा रस्सा बनवला आहे, तांबडा रस्सा संपला होता. ऑर्डर गेल्या पण ताटांचा व्हिडिओ करायला मिळाले नाही आहेत. आता हे आता शेवटला आपण एक रस्सा, हा एक ग्रुपची ऑर्डर आहे. आता रस्सा उकळल्यानंतर त्यांची ऑर्डर बनवायला चालू करायला पाहिजे. गडबड करायला आलेत पण रस्स्याला उकळी तरी यायला पाहिजेच. तर मित्रांनो रात्रीचे बारा सव्वा बारा वाजले असेल, क्लोजिंग झालेले आहे. आज गर्दी झाली होती पण व्हिडिओ करायला मिळालेले नाहीत. आज रविवार होता. आपल्याकडे जो स्टाफ होता त्याला मी फोन केला होता, आज तो कामावरती येणार म्हणून मला सांगितलं. त्याच्यामुळे बाहेरची थोडीशी कामं पेंडिंग ठेवली होती मी. किचनचं आपण जेवण वगैरे आवरत होतो आणि साडेसहा वाजलं, त्याची सहा वाजताची ड्युटी होती. परत फोन केला तो फोन उचलत नव्हता, आज आलाच नाही तो. पण येणार म्हणून त्यानं सांगितल्यामुळे कामं बाहेरची मी पेंडिंग ठेवली आणि नंतर फोन पण उचलला नाही आणि कामावर पण आला नाही. त्याच्यामुळे बरीचशी धावपळ उडाली, बाहेरची कामं वगैरे पेंडिंग राहिली होती त्याच्यामुळं. त्यामुळं जास्त कामं नंतर जे जसं मी बाहेर आलो सेटअप वगैरे लावायला तशी आतली किचनची कामं पेंडिंग राहिली आणि ती मग हे सगळं बाहेरचं आवरून ते आतमध्ये करलो तोपर्यंत टेबलला सुरुवात झाली.
तांबडा रस्सा संपला होता, रोटीचा अट्टा परत लावावा लागला. चिकन होतं आपल्याकडं, बॅकअप प्लॅन करून ठेवला होता. चिकन थोडंसं मागून मग आपण स्टॉक काढून रस्सा मारला होता. ग्रुप बुकिंग होतं, फोन आला होता आणि त्या अगोदर ते याच्या अगोदर टेबल चालूच होते. ते आल्यानंतर त्यांना मी एक अर्धा तास थांबायला सांगितलं होतं, कारण ते चिकन येऊन शिजवून स्टॉक काढून परत रस्सा बनवायचा म्हटल्यानंतर वेळ तर लागणारच होता. पण त्यांची काही अडचण नव्हती, ते थांबले निवांत, जेवले, जेवण वगैरे झालं व्यवस्थित आणि गेले पण. बाकी एवढंसा सीन एक झाला होता की परत एकदा रस्सा बनवावा लागला आपल्याला आणि जेवण थोडंफार कसं बाकीच्या हॉटेलसारखं आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून वाढवावाढीचं प्रकरण करत नाही. आपण असेल तर फ्रेश परत मसाला वगैरे करून परत रस्साच बनवतो फ्रेश. हे त्या ग्रुपला माहिती आहे, कारण हे आपलं रेग्युलर ग्रुप आहेत, बऱ्याच वेळेला आलेले आहेत आणि ह्या अगोदर पण हा इन्सिडेंट झाला की आपल्याकडचा काहीतरी पदार्थ संपला आहे आणि आपण त्यांना थांबवलं आहे. ग्राहक इकडचं कसं आहे की एक दहा बारा ताटं आले आहेत आपल्याकडं, पाच ताटांचा रस्सा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून थोडंसं आणि त्याला फोडणी मारून तोच रस्सा थोडासा पाण्यासारखा करून दिला की ते काही लोक म्हणजे काही हॉटेलवाले त्यामध्येच त्याच रस्स्यामध्ये ती दहा बारा ताटं काढायचा प्रयत्न करतात. आणि आपण काय करतो की त्यांना सांगतो रियालिटी जी आहे ती की बाबा असं असं आहे आणि एवढाच रस्सा आहे, आम्हाला तुम्हाला जर कन्फर्म ऑर्डर असेल किंवा तुम्ही थांबत असाल तर आम्ही परत आणि रस्सा बनवतो, तोपर्यंत पण एवढा उशीर लागणार आणि तुम्हाला थांबावं लागेल. मग हे असं फ्रेश वगैरे मिळतं ह्याची खात्री असल्यामुळे तो ग्रुप थांबला होता, त्यामुळे त्यांचं जेवण वगैरे आपण एक अर्धा तासानंतर दिलं. बाकी हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.